मंडळी होती. पण शिवरायांच्या अष्टप्रधानामध्ये आपल्याला दिसतं की पहिल्यांदा असं आपल्याला दिसून येतं की 8 मंत्री आहेत आणि प्रत्येकाला एक एक स्पेसिफिक जबाबदारी नेमून दिलेली आहे. म्हणजे आता ह्यात आपण बघितलं तर सर्वात पहिले हे पेशवे किंवा ज्याला आपण प्रधानमंत्री म्हणतो, त्याला शिवरायांनी संस्कृत शब्द असं दिलं होतं मुख्य प्रधान. तर मुख्य प्रधान म्हणजे कोण, तर आजच्या भाषेत ज्याला आपण पंतप्रधान म्हणतो, प्राईम मिनिस्टर, तर मंत्रिमंडळाचे प्रमुख असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे जो राजा आहे त्याचा प्रधान, मुख्य प्रधान अशी त्यांची जबाबदारी होती. त्यांची जबाबदारी राज्यकारभार करणं आणि लढाया करणं अशी दोन्ही जबाबदाऱ्या त्यांच्याकडे, मुलकी आणि ज्याला आपण लढाईची कामगिरी किंवा मुलुकगिरी म्हणतो, असे दोन्ही कारभार त्यांच्याकडे होते. दुसरं म्हणजे आपण म्हणतो अमात्य. तर अमात्य म्हणजे आजच्या भाषेत ज्याला आपण वित्तमंत्री किंवा फायनान्स मिनिस्टर म्हणू शकतो. तर त्यांना जो खजिना आहे त्याचा सगळा सांभाळ त्यांच्याकडे होता. तिसरं एक सचिव किंवा सुरनीस ज्याला म्हणायचे, तर त्यांचं त्याला आज आपण रेव्हेन्यू मिनिस्टर म्हणू शकतो किंवा सेक्रेटरी ऑफ स्टेट असंही म्हणू शकतो. म्हणजे राज्याचे सर्व शिक्कामोर्तब करायची जबाबदारी त्यांच्याकडे होती पत्रांवरती, आणि जो कर वसूल केला जातो त्याची जबाबदारी.